आज आपण ज्वारीच्या पिठाचे कपकेक्स बनवणार आहोत. हे खाल्ल्यानंतर अजिबात वाटणार नाही की हे ज्वारीच्या पिठापासून बनवलेले आहेत. खूप टेस्टी होतात, झटपट होतात. याच्यामध्ये ना आपण बेकिंग पावडर वापरणार आहोत ना बेक करणार आहोत, तरीही झटपट असे हे कपकेक्स तयार होतात. तर त्याच्यासाठी मी इथे स्टीलच्या वाट्या घेतलेल्या आहेत, त्याच्यातच आपण कपकेक्स बनवणार आहोत. त्याला व्यवस्थित तेल किंवा मग तूप लावून घ्यायचे. त्याच्यानंतर गॅसवर आपल्याला स्टीमर ठेवायचे, याच्याऐवजी एखादी कढई ठेवू शकता आणि त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आणि एक प्लेट ठेवलेली आहे, याच्याऐवजी एखादी चाळणीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून ताजं दही घ्यायचं आहे. याच्यामध्येच दोन टेबलस्पून आपल्याला वितळलेलं तूप घालायचं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे तेलाचा सुद्धा वापर करू शकता. याच्यानंतर आपल्याला जे तूप आणि दही आहे ते व्यवस्थित फेटून घ्यायचे आहे. तर हे हलकंसं फेटल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप ज्वारीचं पीठ घ्यायचं. हे आपण चाळून घेतलेलं पीठ आहे. जे मेजरिंग कप्स आहे त्याच्यामधला जो अर्धा कप असतो त्याने आपण एक कप भरून घेतलेला आहे. याच्यामध्येच आपल्याला तीन टेबलस्पून किंवा मग जो साधा आपला चमचा असतो घरचा त्याने तीन चमचे कोको पावडर टाकायची आहे. त्याचप्रमाणे अर्धा कप याच्यामध्ये आपल्याला गुळाची पावडर टाकायची आहे. साधा गूळ न टाकता गुळाची पावडरच वापरायची आहे. गुळाची पावडर नसेल तर तुम्ही इथे पिठी साखरसुद्धा घालू शकता. हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर इथे रूम टेम्परेचरचं अर्धा कप दूध घेतलेलं आहे. एकदाच न टाकता आपल्याला थोडं थोडं दूध टाकून याच्यामधल्या ज्या गाठी आहेत त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या. तर मी राहिलेलं दूध याच्यामध्ये टाकलेलं आहे. जर तुम्हाला खूप जास्त हे मिश्रण घट्ट वाटलं तर अजून एक ते दोन चमचे याच्यामध्ये दूध तुम्ही टाकू शकता. जे ज्वारीचं पीठ असतं कधी जाड कधी बारीक असं घेतो, त्याच्यामुळे एक दोन चमचे दूध कमी जास्त इथे होऊ शकतं. तर हे फेटून घेतलेलं आहे. या प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. त्याच्यानंतर इथे अर्धा चमचा आपण सोडा घेतलेला आहे, जो खाण्याचा सोडा असतो बेकिंग सोडा, तो याच्यामध्ये अर्धा चमचा टाकायचा आहे. त्याच्यावर एक चमचाभर दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर वगैरे टाकण्याची काहीच गरज नाही आहे. फक्त आपला जो सोडा आहे तोच अर्धा चमचा याच्यामध्ये टाकायचा आहे किंवा अर्धा टीस्पून म्हणू शकता. हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर लगेच आपल्याला हे मिश्रण आहे ते आपल्या ज्या वाट्या आपण तयार करून ठेवलेल्या होत्या त्याच्यामध्ये टाकायचं आहे. खूप जास्त भरायचं नाही आहे, कारण आपले कपकेक्स आहेत ते फुलणारसुद्धा आहे, त्याच्यामुळे बॅटर आहे ते कमीच प्रमाणात भरायचं आहे. तर हे मी चार वाट्यांमध्ये भरलेलं आहे, चार वाट्याबरोबर भरल्यात. याच्यामध्ये मी मिल्क कंपाऊंड बारीक कट करून याचे तुकडे टाकलेले आहे. त्याच्याऐवजी डार्क कंपाऊंड टाकू शकता किंवा मग डेअरी मिल्कचे तुकडेसुद्धा याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. जो चॉकलेट कपकेक्स आहेत आपले त्याला अजून चांगला फ्लेवर येण्यासाठी, अजून रिचनेस येण्यासाठी आपण हे चॉकलेट टाकलेले आहेत. नाही टाकले तरीसुद्धा चालतील. याच्यावर डेकोरेशनसाठी मी थोड्याशा ज्या पंपकिन सीड्स आहेत त्यासुद्धा टाकलेल्या आहेत. त्याच्याऐवजी पिस्ता टाकू शकता किंवा काही नाही टाकलं तरीही चालेल. आपलं पाणी चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला वाट्या ठेवायच्या आहेत. याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हाय फ्लेमवर पंधरा मिनिटासाठी आपले कपकेक्स आहेत ते वाफवून घ्यायचे आहेत. तर साधारण पंधरा मिनिट झालेले आहेत बघा. आपले कपकेक्स आहेत ते फुलून दुप्पट झालेले आहेत, मस्त एकदम स्पॉन्जी झालेले आहेत. एखादी टूथपिक किंवा मग चाकू कपकेक्समध्ये टाकून बघायचं आहे व्यवस्थित निघत आहे का. तर मी दोन कपकेक्समध्ये टाकून पाहिलेले आहेत. आपले कपकेक्स आहेत ते चांगले शिजलेले आहेत, ते काढून थंड करून घ्यायचे आहेत. एकदम मस्त आणि चविष्ट असे आपले कपकेक्स तयार झालेले आहेत बघा. तर तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, अजिबात वाटत नाही की हे आपण ज्वारीच्या पिठापासून तयार केलेले आहेत. तर मी तुम्हाला एक अनमोल्ड करून दाखवते. हलक्या हाताने आपल्याला थोड्याशा त्याच्या ज्या कडा आहेत त्या लूज करून घ्यायच्या, तर अगदी सहज आपले कपकेक्स निघतात बघा. तर जे ज्वारीचं पीठ असतं त्याला चिकटपणा अजिबात नसतो, तर त्याच्यामुळे ते याचे तुकडे थोडेसे होऊ शकतात, पण खायला एकदम चविष्ट असे आपले कपकेक्स तयार झालेले आहेत आणि खूप छान जाळीदार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त झालेले आहेत. त्याच्या आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता जाळी किती छान पडलेली आहे, एकदम जाळीदार आणि चविष्ट असे आपले कपकेक्स तयार झालेले आहेत.